राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राज्यातील कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी 10 वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना आरोग्य सेवेतील मंजूर समकक्ष पदांवर सामावून घेण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. राज्य सरकारने घेतलेल्या या निर्णयाचे आयटकचे नेते दिलीप उटाणे यांनी स्वागत केले. राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी कामगाराबाबत महाराष्ट्र सरकारने चांगला निर्णय घेतला आहे. कृती समितीच्या वतीने 37 दिवस आंदोलन करण्यात आले होते. याची दखल घेत राज्य शासनाने कर्मचाऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतला आहे. संपाचे फलित आहे, असे दिलीप उटाणे म्हणाले.
मी कॉम्रेड दिलीप उटाणे, राज्य अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते कंत्राटी नर्सेस युनियन आयटक. महाराष्ट्र सरकारने राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत अत्यंत चांगला निर्णय या ठिकाणी 13 मार्च रोजी सरकारने घेतलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या शासन निर्णयाच्या कौतुक होत आहे. आपणा सर्वांना माहीत असेल की मागे 25 ऑक्टोंबरपासून राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी अधिकारी कर्मचारी समायोजन कृती समितीच्या वतीनं 37 दिवस हा संप चालला आणि 31 ऑक्टोबर रोजी माननीय आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत साहेब हे आंदोलनस्थळी येऊन त्यांनी राष्ट्रीय आरोग्य अभियानमधील कंत्राटी अधिकारी कर्मचाऱ्यांना 10 वर्ष पूर्ण झालेत अशा लोकांना त्या ठिकाणी सामावून घेण्याचा निर्णय त्यांनी जाहीर केला होता. तो कॅबिनेटमध्ये नेऊ त्यांनी तो शब्द पाडला आणि त्यामुळं आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास 34,000 लोकांना त्या शासन निर्णयाचा लाभ होईल. ही लढाई ही कोणा वैयक्तिक एका माणसाची नसून ही या ठिकाणी कंत्राटी कर्मचाऱ्यांनी केलेला हा संपाचा फलित आहे. या संपाचा फलित असून देखील कुणाही वैयक्तिक माणसाला याचा लाभ जात नाही, ती कंत्राटी कर्मचारी जात आहे. या ठिकाणी प्रामुख्यानं जे काही गोष्टी आज समोर या लागलेल्या आहेत, या आर्थिक व्यवहार करण्याच्या दृष्टिकोनातून काही समोर गोष्टी या लागलेल्या आहेत आणि म्हणून सर्व तमाम या कंत्राटी कर्मचाऱ्यांना माझं आव्हान आहे की कोणीही या नावाखाली कुणाचंही नाव घेऊन या ठिकाणी समजा पैसे वसूल करण्याचं काम कोणी केलं जात असेल ते करू नये आणि या ठिकाणी जर असं काही घडलं तर त्याप्रमाणे पोलीस तक्रार याप्रमाणे कलेक्टरला शिवना तक्रार करावी असंही आवाहन या ठिकाणी मी करतो. आणि हा जो विजय आहे हा फक्त कंत्राटी कर्मचाऱ्यांचा विजय आहे, कोणा एकट्याचा विजय नाही.